नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. लोकसभा निवडणुकांच्या प्रचाराला सुरुवात. ठाकरेंच्या प्रचारगीतावरती निवडणूक आयोगाचा आक्षेप. जय भवानी हे शब्द गीतातून वगळण्याच्या सूचना, तर uddhav thackeray शब्द न वगळण्यावरती ठाम. चिपळूणमध्ये पाणी प्रश्न गंभीर. चिपळूणमधील चार गावांचा मतदानावरती बहिष्कार. धरणाची डागडुजी असफल झाल्यानं निर्णय. शनिवारी झालेल्या वादळात खेड तालुक्यातल्या बिजगरमधील भोसले कुटुंबियाच्या घराचं मोठं नुकसान. घरासमोरील सभामंडप वादळाने उडाले. आणि पोलादपूरमधील श्रीदेव काळभैरवनाथांचा जत्रोत्सव संपन्न. भाविकांनी घेतले ग्रामदेवतांचं दर्शन. पाहूया सविस्तर वृत्त. लोकसभा निवडणुकींचा प्रचार सर्वच पक्षांकडून आक्रमकपणे सुरू आहे. uddhav thackeray यांनी बनवलेल्या प्रचारगीतावरती निवडणूक आयोगाने आता आक्षेप घेतलाय. जय भवानी हे शब्द प्रचारगीतातून वगळण्याच्या सूचना आयोगाने केलेल्या आहेत, पण ठाकरे शब्द न वगळण्यावरती ठाम आहेत.
आपले तत्कालीन पंतप्रधान, मी तत्कालीन म्हणतो कारण आता निवडणुकीमध्ये सगळं कार्य काळजीवाहू असतं, पंतप्रधान असं म्हणालेले आहेत की बजरंग बली की जय बोलून तुम्ही बटन दाबा. अमित शहा म्हणाले की तुम्ही आम्हाला मत द्या, आम्ही तुम्हाला रामलल्लाचं दर्शन घडवू. आम्ही सुद्धा राम भक्त आहोत, आम्ही सुद्धा हनुमान भक्त आहोत. महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये आई तुळजा भवानी हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. ज्या तुळजा भवानीने छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिले, अगदी भवानी तलवारीची सुद्धा एक गोष्ट किंवा एक प्रसंग हा सगळ्यांच्या हृदयामध्ये कोरला गेलेला आहे. त्या गीतामध्ये त्या गाण्याचा जोश एक वाढतोय आणि त्याच्यात बॅकग्राऊंडला, ज्याला आपण कोरस म्हणतो किंवा बॅकग्राऊंड म्हणतो, त्याच्यात जय भवानी जय शिवाजी ही घोषणा आहे, ही घोषणा आहे. आणि त्या घोषणेमधल्या जय भवानी हा शब्द काढा हा निवडणूक आयोगाचा आम्हाला लेखी फतवा आलेला आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीत जय भवानी हा शब्द काढणार नाही. निवडणूक आयोगाने आमच्यावर कारवाई करणार असाल तर पहिलं मोदीजी आणि शहाजींवरती कारवाई करावी आणि मग महाराष्ट्राच्या कुलदैवताचा अपमान तुम्ही केलात हा जर का मी आरोप केला तर त्याला निवडणूक आयोगाकडे उत्तर आहे काय? हा महाराष्ट्राच्या अस्मितेचा आणि दैवताचा अपमान आहे. आणि महाराष्ट्राबद्दल आकस या राज्यकर्त्यांच्या कृतीतून दिसतोय, पण महाराष्ट्राच्या कुलदैवताबद्दल एवढा द्वेष, एवढा आकस हा त्यांच्या नसानसांमध्ये ठासून भरला असेल याची आम्हाला कल्पना नव्हती. तुम्ही आम-, आम्हाला वैरी ठरवलं ठीक आहे, जनता बघून घेईल, पण महाराष्ट्राच्या दैवताचा सुद्धा उल्लेख करायचा नाही. जी आमची घोषणा आहे जय भवानी जय शिवाजी, या घोषणेला सुद्धा तुम्ही जय भवानी हा शब्द काढायला लावताय. उद्या तुम्ही जय शिवाजी हा शब्द काढायला लावाल.
राज्यात लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं असून सर्वच पक्षांनी निवडणुकीचं मैदान मारण्यासाठी जय्यत तयारी सुरू केली.
राज्यभरातील सर्व जिल्ह्यांमध्ये लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. निवडणूक आयोगाकडून अधिकाधिक मतदान करण्यासाठी मतदारांना वेळोवेळी आवाहन देखील केलं जात आहे, तर अनेक उपाययोजनाही राबवल्या जात आहेत. मात्र असं असलं तरी देखील चिपळूणमधील चार गावातील जवळपास दहा हजार मतदारांनी लोकसभेच्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय.
गावातील धरणाची गरज नसताना केलेली डागडुजी असफल झाल्यामुळे यंदा पंचक्रोशीमध्ये निर्माण झालेल्या पाण्याच्या गंभीर समस्येमुळे संतप्त नागरिकांनी हा निर्णय घेतला आहे. या नागरिकांची समजूत काढण्यासाठी चिपळूणचे तहसीलदार, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता आणि स्थानिक प्रशासनाने आटोकाट प्रयत्न केले.
हे जर धरणच झालं नाही तर आता यंदाचा प्रश्न कसा तरी गेले एक महिना होईल, पण पुढच्या वर्षीसुद्धा हा प्रॉब्लेम निर्माण होणार. त्यामुळे आम्ही शासनाकडे, अधीक्षक अभियंत्यांकडे एक ठोस पुरावा मागत होतो ते काहीतरी तुम्ही तात्पुरती स्वरूपाची उपाययोजना करून आम्हाला या वर्षीचा प्रश्न मार्गी सोडवा. पण त्याच्यावरती अधीक्षक अभियंत्यांनी कोणत्या प्रकारचा निर्णय दिला नाही. त्यामुळं आम्ही ह्याची सगळी जी भूमिका आहे, जे आम्हाला संविधान दिलेला अधिकार आहे, त्या अधिकार आम्ही संपूर्ण दहा गावाच्या प्रत्येक वाडीवाडीमध्ये मिटिंग घेऊन त्याचा संपूर्ण लेखाजोगा आमच्या अध्यक्ष म्हणजे वसंत शेठ उदेक यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही मिटिंग घेऊन ह्याचा जो लेखाजोगा आहे तो आम्ही राज्यपालांना निव राज्यपालांपर्यंत पोहोचवणार. राज्यपालांपर्यंत दिलेला निर्णय निर्णय त्याच्या निर्णयाची आम्ही वाट बघणार, दिलेल्या अधिकाऱ्यांच्या निर्णयाची वाट बघणार आणि त्याच्यानंतर आम्ही येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये आम्ही आमच्या संपूर्ण गाव आम्ही आमच्या संपूर्ण गाव गावाचे जे आमचे जे अकरा गावं आहेत किंवा जिथे दहा हजार लोकवस्ती आहे त्या सग सगळ्यांचा विचार करून आम्ही त्याच्यावरती लोक लोकसभेवरती लोकसभेच्या येणाऱ्या निवडणुकीवरती बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेणार आहोत.
चार हजार सह्या घेतलेल्या आहेत. इथं ना जीवन मरणाचा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा. इथला शेतकरी ना चाकरमनी नाही, चाकरमनी आहे ना दुसरं उत्पन्नाचं साधन. ते जर शेती नाही झाली तर तो खाणार काय? गुरं सोडून देण्याची वेळ आली. ज्याचे बकरी धंदे आहेत त्या बकऱ्या कमी किमतीत विकाव्या लागल्या आहेत. ज्यांचे दुग्ध व्यवसाय आहे त्यांनी कर्ज काढून दुग्ध व्यवसाय चालू केला आहे, त्यांना उपासमारीची पा पाळी आले, कर्जबाजारीपणाची वेळ आली. काय करणार ते, दुसरं काय करणार? ते लोकांचं म्हणणं एवढंच होतं, आम्ही कुठल्या पक्षाचे आणि ह्याच्या कोणाच्या विरोधात नाही, पण आम्ही एवढंच की आम्हाला पाणी द्या, आमचं दुसरं काही नाही. नाहीतर हा आपल्याला संविधानाने दिलेला हक्क कोण सोडेल? परंतु परिस्थितीच तशी आहे.
मात्र पाण्याच्या प्रश्नावर प्रशासनाकडून कोणतेही उपाय झाले नसल्यानं ग्रामस्थ आपल्या बहिष्काराच्या मुद्द्यावर ठाम राहिले आहेत. ग्रामस्थांच्या या आक्रमक भूमिकेमुळे आता करायचं काय असा प्रश्न प्रशासनासमोर निर्माण झालाय. तर गावात लोकप्रतिनिधींना नो एंट्री केल्यामुळे पुढाऱ्यांचे देखील धाबे दणाणले आहेत.
मी सर्व ग्रामस्थ इथे जमा झालो आहे. जे दादांनी आता सांगितलं की या पाच गावचे दहा हजार लोक आहेत, मतदार आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या गावातील देखील म आमच्याला सपोर्ट देण्यासाठी, आम्हाला सहकार्य करण्यासाठी आमच्याबरोबर ते देखील उपस्थित आहेत. आणि त्या सर्वां अधिकाऱ्यांच्याकडून आम्हाला प्रत्येकाला आज आशा पल्लवित झाल्या होत्या की आम्ही मुंबईवरून येतो आहे, रत्नागिरीवरून येतो आहे, चिपळूणवरून येतो आहे. त्याचबरोबर स्वतः तहसीलदार बोलले मी स्वतः इथे उपस्थित राहतो आहे आणि नक्कीच आम्ही काहीतरी मार्ग काढू. परंतु एवढ्या चार तास आज चर्चा होऊन संपूर्ण चर्चा निष्फळ ठरली.
या नागरिकांची समजूत काढण्यासाठी चिपळूणचे तहसीलदार, पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता आणि स्थानिक प्रशासनाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी धरणाचं काम वेळेत पूर्ण करण्यासाठी योग्य ते प्रयत्न करू असे आश्वासन पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता महेश सुर्वे यांनी दिले. त्यामुळे आता ग्रामस्थ नेमकी काय भूमिका घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे.
त्यांनी अजून काय सांगितलं नाही. मी त्यांना म्हणजे आवाहन केलेलं आहे की त्यांनी म्हणजे केवळ अशा एकांगी असा निर्णय घेऊ नये, कारण शासनाच्या कार्यपद्धतीप्रमाणे आपण म्हणजे सगळे म्हणजे त्यात फॉलोअप घेतोय आणि हे काम तातडीनं हाती कसं घेता येईल हे आपण याविषयी प्रयत्न करतो, हे त्यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि त्यांना आवाहन पण केलेलं आहे की आपण असे निर्णय घेऊ नये म्हणून.
ब्युरो रिपोर्ट, Maze Kokan, Chiplun, Ratnagiri.
जिल्हाधिकारी रत्नागिरी एम देवेंदर सिंह यांनी काल रात्री साडेनऊ वाजता अचानक रत्नागिरी शासकीय रुग्णालयाला भेट देऊन तेथील व्यवस्थापन, औषधसाठा, कर्मचारी व डॉक्टर्स यांच्या उपलब्धतेचा आढावा घेतला. जिल्हाधिकारी सिंह यांनी रुग्णालयातील एन I C U तसेच एन आर एच एम, प्रशासकीय विभाग, जिल्हा शल्य चिकित्सक यांचं दालन, P C P N D T विधी समुपदेशक दालन, स्त्री रुग्ण विभाग, पुरुष रुग्ण विभाग, शस्त्रक्रिया विभाग, भौतिक उपचार तसेच डी I C, physiotherapy या विभागांचीही पाहणी केली आहे. तसेच रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांच्याशी संवाद साधत त्यांनी उपचाराबाबत विचारपूस देखील केली. सध्या चिपळूणमध्ये माय क्लीन कोकण या शीर्षकाखाली काही तरुण प्लास्टिक मुक्त शहर करण्यासाठी प्रयत्न करतायत. निखिल पवार यांच्या पुढाकारानं सुरू झालेली ही मोहीम दिवसेंदिवस व्यापक रूप धारण करते. आज चिपळूण नगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. भैरी मंदिराच्या मागील परिसरात असंख्य बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या यावेळी जमवण्यात आल्या. खुद्द चिपळूणचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी यावेळी प्लास्टिक जमवण्यात सहभाग नोंदवला. सकाळी सात वाजल्यापासून साडेआठ वाजेपर्यंत राबवलेल्या या मोहिमेत मुख्याधिकारी विशाल भोसले, प्रशासकीय अधिकारी अनंत मोरे, मंगेश पेडामकर, बापू साडविळकर, वैभव निवाते, विनायक सावंत असे अनेक अधिकारी, कर्मचारी व महिलाही सहभागी झाल्या होत्या. दीड तासाच्या श्रमदानातून एक डंपर इतका प्लास्टिक आणि बाटल्यांचा खच जमवण्यात आला. लोकवस्तीत जमणारा कचरा घंटागाडीत द्यावा, आवश्यकता असेल तिथे आम्ही गाडी पाठवू असे आवाहन यावेळी मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी केले.
आणि आज आपण पाहतो की या ठिकाणी आपण स्वच्छता मोहिमेच्या अनुषंगाने <clears throat> स्वच्छता केलेली आहे. जनतेला दोन आव्हान आहेत. एक म्हणजे माय की माय क्लीन कोकण नावाची जी मोहीम या युवकांनी हाती घेतली आहे तिच्यामध्ये शक्य असल्यास सहभाग घ्यावा. आणि महत्त्वाचं आव्हान असं आहे की आपण अशा पद्धतीने उघड्यावरती आपल्या ह्याच्यातली घाण नाही टाकली पाहिजे, प्लॅस्टिक नाही टाकलं पाहिजे महत्त्व मुख्यतः.
आणि बॉटल ज्या दिसत आहेत आपल्याला याच्यामध्ये त्या अशा नाही टाकलेल्या पाहिजेत. काही अडचणी असतील किंवा या त्या अनुषंगाने आमच्या ऑफिसला त्यांनी कॉन्टॅक्ट केला तर आम्ही त्यांना कचरा टाकण्यासाठी सुविधा देऊयात. घंटागाडी तिथे व्यवस्थित त्यांच्या टायमिंगला पाठवू, हेच आव्हान आहे.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुका एक मध्यवर्ती ठिकाण आहे. मुंबई पुण्यावरून अनेक प्रवासी कोकणात जाण्यासाठी इथून प्रवास करत असतात. शुक्रवार, शनिवार, रविवार रोह्यात मोठ्या प्रमाणावरती ट्रॅफिक पाहायला मिळतं. त्यातच रोह्यातील पेट्रोल पंपाच्या नियोजनाअभावी होणारी वाहतूक कोंडी वाहन चालक आणि प्रवाशांसाठी डोकेदुखी ठरते. असं असताना वाहतूक पोलिसांनी आणि पेट्रोल पंप चालकांनी या वाहतूक कोंडीवरती कारवाई करून योग्य तो तोडगा काढण्याची मागणी आता केली जाते. शनिवारी सायंकाळी झालेल्या वादळामुळे रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील बिजगर येथील रमेश दिनकर भोसले आणि मधुकर दिनकर भोसले यांच्या घराच्या पडवीचं मोठं नुकसान झालंय. घरासमोरील सभामंडप अक्षरशः वादळाने उडून गेला. यावेळी सभामंडपात असणाऱ्या वस्तूंची देखील हानी झाली आहे. भोसले यांच्यावरती ओढवलेल्या नैसर्गिक आपत्तीमध्ये तब्बल साडेसहा लाख रुपयांचं नुकसान झालं असून गाव तलाठ्याने या नुकसानीचा पंचनामा देखील केलेला आहे. रत्नागिरी शहरातील मांडवी समुद्रकिनारी महाकाय व्हेल मासा मृतावस्थेत आढळून आलाय. त्या माशाला बघण्यासाठी काल सायंकाळी रत्नागिरीकरांनी प्रचंड गर्दी केली होती. मासा सुमारे हा चाळीस फूट लांब आणि दहा ते बारा टन वजनाचा असल्याचा अंदाज सध्या वर्तवला गेला. तो सोडलेल्या अवस्थेत असल्यामुळे किनारी भागात प्रचंड दुर्गंधी देखील पसरली होती. ही माहिती मिळाल्यानंतर वन विभाग आणि पोलीस घटनास्थळी दाखल झाले. हा मासा पाच ते आठ दिवसांपूर्वी मृत झाल्याचा अंदाज वन विभागाने वर्तवलाय. तो पूर्ण सडला असल्यामुळे त्याला बाहेर काढणे अशक्य होते. त्यामुळे वन विभाग भरतीची वाट पाहत आहे. रात्री उशिरा भरतीच्या लाटांबरोबर व्हेल किनाऱ्यावरती येईल, तिथेच खड्डा काढून त्याला पुरण्यात येणार असल्याचं वन विभागानं सांगितलंय. समुद्रात खोलवर मोठे जहाज मार्गक्रमण करीत असतात, त्यावेळी व्हेल माशाचा धोका निर्माण होण्याची शक्यता असते. ज्यावेळी एखादे जहाज मार्गक्रमण करताना व्हेल मासा देखील जहाजाबरोबर पोहण्याचा प्रयत्न करीत असतो, त्यावेळी जहाजाच्या पुढे लावण्यात आलेल्या पाते त्यांच्या जीवाला धोका निर्माण करतात. शिवाय जहाजाच्या मागे असणारे पंखे देखील धोकादायक असतात. अलीकडच्या काळात वरवडे गणपतीपुळे येथे मृत व्हेल मासे सापडलेले होते. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती आज तीनच्या सुमारास एर्टिगा कारचा भीषण अपघात झाला असून भरधाव वेगात जाणाऱ्या एर्टिगा कारनं लोखंडी रेलिंगला जोरदार धडक दिली. रेलिंग थेट कारमध्ये घुसल्याने हा भीषण अपघात झालाय. या अपघातात पोलीस उपनिरीक्षक मुंबईचे समीर चौगुले यांचा जागीच मृत्यू झालाय. पोलीस उपनिरीक्षक समीर चौगुले मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून पुण्याहून मुंबईकडे एर्टिगा कारने जात असताना पनवेल हद्दीत आले असता चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्याने कारने बाजूच्या लोखंडी रेलिंगला जोरदार धडक देऊन रेलिंग थेट कारमध्ये घुसून हा भीषण अपघात झाला. या अपघातात समीर चौगुले यांच्या छातीत गंभीर दुखापत झाल्याने डॉक्टरांनी त्यांना मृत्यू घोषित केलाय. क्रेनच्या सहाय्याने अपघातग्रस्त वाहन बाजूला घेऊन एक्सप्रेसवरची वाहतूक काही कालावधीनंतर खुली करण्यात आली.
मुंबई पुणे यशवंतराव चव्हाण द्रुतगती मार्गावरती खोपोली हद्दीत एका खासगी प्रवासी बसला मध्यरात्री दोनच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली होती. या आगीत बस जळून खाक झाली. या बसमधील अंदाजे पस्तीस प्रवासी आणि चालक सुरक्षित असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. आगीवरती वेळेत नियंत्रण मिळवण्यात यश आल्याने मोठी दुर्घटना मात्र टळली. काळ आला होता पण वेळ आली नव्हती अशी भावना प्रवासी आणि नागरिकांनी यावेळेला व्यक्त केली. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी खोपोली अग्निशामक दल, Devdoot rescue team, I R B, Delta Force, Dasturi Borghat महामार्ग पोलीस आणि खोपोलीतील अपघातग्रस्तांच्या मदतीची टीम पोहोचली होती. यावेळी आगीवरती नियंत्रण मिळवण्यात आलं. या प्रकारामुळे महामार्गावरील दोन्ही बाजूने मोठी वाहतूक कोंडी झाली होती. मात्र आता वाहतूक पूर्वपदावरती येत असून चालकाच्या प्रसंगावधानामुळे प्रवाशांचे प्राण वाचलेले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस दल सतर्क झालं असून जागोजागी कडक तपासणी मोहीम हाती घेतलेली आहे. डीवायएसपी निलेश माईणकर हे आपल्या विशेष पथकासह पाली, हातखंबा, निवळी फाटा आदी ठिकाणी अगदी बारकाईने सर्व गाड्यांची तपासणी करत असल्याचं सध्या दिसून आलंय. लोकसभा निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. या पार्श्वभूमीवरती कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून कसून तपासणी केली जाते. या तपासणीदरम्यान धावत्या लोकलमध्ये एका प्रवाशाकडून मोठ्या प्रमाणात देशी विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला आहे. नथुराम तांबोळी नावाच्या व्यक्तीला कल्याण जी आर पी पोलिसांनी अटक केलेली आहे.
शहाड ते टिटवाळा दरम्यान आमच्या जी आर पी आणि आर पी एफ टीमला एका माणसाजवळ जवळपास अकरा हजाराची दोनशे बॉटल अशी दारू मिळालेली आहे. त्याच्यावर आम्ही महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये कारवाई केलेली आहे. पुढील तपास चालू आहे. देशी दारू आहे, विदेशी दारू आहे, असे एकूण लहान मोठे अशा दोनशे बाटल्या आम्ही हस्तगत केलेल्या आहेत.
रायगड लोकसभा मतदारसंघात निवडणुकीचे रण चांगलंच तापलंय. वंचित बहुजन आघाडीच्या रायगड लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार कुमुदिनी चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांच्या प्रचाराला सुरुवात झाली. यावेळी त्यांनी पाचाड येथील जिजाऊंच्या समाधीस्थळी दर्शन घेतले. तसेच भग्न झालेल्या वाड्याला आपण पुनरुज्जीवित करणार असल्याचं त्या म्हणालेल्या आहेत.
हिंदुत्ववादी नेत्यांमुळे राजमाता जिजाऊ मासाहेबांचा वाडा भग्न अवस्थेत आहे. आदरणीय तटकरे साहेबांनी सुद्धा ह्या वाड्याचा कधी विकास करावा असा विचार केलेला दिसत नाहीये. त्यांना सुद्धा वाडा कदाचित माहीत नसावा. ही जिजाऊंची लेक खासदार म्हणून निवडून आल्यानंतर हा वाडा सुशोभित करून एक वर्षाच्या आतमध्ये दाखवेल. कारण ज्या मासाहेबांमुळे स्वराज्याची स्थापना झाली, महाराज आपल्याला मिळाले, त्या मासाहेबांनाच हे सगळे विसरलेले आहेत.
माथाडी कामगार व व्यापारी यांच्यातील वादामुळे लासलगाव येथे शासकीय व खाजगी दोन बाजार समिती कांदा लिलाव सुरू झाला असून बाजारभाव व कांदा अवकेत व्यापारी असोसिएशनची खाजगी बाजार खरेदी केंद्र लासलगाव बाजार समितीवरती वरचढ ठरत आहे. सहाशे एकवीस वाहनांची जास्तची कांद्याची आवक तर दोनशे पन्नास रुपये अधिकचा दर मिळत असल्याने शेतकऱ्यांची खाजगी बाजार केंद्राला पसंती असल्याचं शेतकरी सांगत आहेत.
गेल्या काही दिवसापासून ज्या बाजार समित्या आहेत त्या संपूर्ण बंद होत्या आणि आता जे व्यापाऱ्यांनी प्रायव्हेट खरेदी केंद्र चालू केले तिथं कामकाज चालू झालं. त्यानंतर बाजार समित्यांनी पण त्यांचं कामकाज चालू केलं, परंतु कुठंतरी आवकीचं तफावत आणि बाजारभावाची तफावत दिसून येत आहे. सरकारी बाजार समितीत साडेबाराशे ते चौदाशे रुपये आणि बाहेर साडेतेराशे ते सोळाशे सत्तावन्न रुपयापर्यंत बाजारभाव शेतकऱ्यांना मिळत आहे. त्यामुळं शेतकरी वर्ग हा बाहेरच्या खाजगी बाजारांना पसंती देत आहे.
कांदा काल सरकारी मार्केटमध्ये पण नेला होता, तो कांदा काल माझा बाराशे रुपये गेला. आज तोच कांदा आणला होता मी या खाजगी मार्केटमध्ये, तो माझा पंधराशे रुपये गेला. या मार्केटला पसंती द्यायचं कारण एक झालं, या मार्केटमध्ये मार्केटला ट्रॅक्टर आणल्यानंतर इतर जो खर्च येतो किरकोळ म्हणजे वाराई तोलाई जो काही लावते मार्केट कमिटी तो काही खर्च येत नाही आणि सरकारी मार्केटपेक्षा हे मार्केट दोनशे रुपयांनी चांगलं पण आहे. तर सरकारने लवकरात लवकर जो काही व्यापारी आणि मार्केट कमिटीचं जे काही भांडण चालू आहे त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा आणि शेतकऱ्यांना सहकार्य करावं याची सरकारला विनंती.
Aniruddha's academy of disaster management पेणच्या वतीनं रायगड जिल्ह्यातल्या पेणमध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आज एकवीस एप्रिल रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन या वेळेत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. एकूण एकोणसाठ नागरिकांनी यावेळी रक्तदान करत आपली सामाजिक बांधिलकी जपली. श्री अनिरुद्ध आदेश पथक, अनिरुद्ध समर्पण पथक, Dilasa medical trust and rehabilitation centre रक्ततर्फे संकलन देखील करण्यात आलंय.
आज आपण या पेण केंद्रामध्ये सर्व पेण तालुक्यातील सर्व केंद्र प्रायोगिक आणि आयोजित केंद्रातील लोकांतर्फे सर्व भक्तांनी या ठिकाणी एकूण पन्नास रक्तदाते आलेले आहेत. त्यातले सात रिजेक्ट झालेले आहेत. एवढ्या लोकांनी अद्याप दोन तासाने रक्तदान वाढणार आहे. आपण साठ ते पासष्ट पर्यंत रक्तदान नेण्याची आमची अभिलाषा आहे.
त्यावेळेला गुजरातमध्ये हाहाकार माजला होता, त्यावेळेला आमची काही मा-, संस्थेची टीम गुजरातमध्ये गेली होती आणि तिने तिथला अभ्यास केला आणि तो अभ्यास केल्यानंतर त्या ठिकाणचे सगळे नियोजन केलं. ह्या प्रसंग पाहिल्यानंतर बापूंच्या, बापूंनी हा विचार केला की आपल्याला डिझास्टरमधून सर्व मंडळी आपण तयार झाली पाहिजे आणि अशा प्रकारे त्यावेळेला त्यांनी या कोर्सची निर्मिती केली. प्रत्येकाला अग्नीपासून संरक्षण कसं होईल, बॉम्ब पडला तर काय संरक्षण कसं होईल, अशा अनेक प्रकारच्या विषयावर त्यांनी बापूंनी आम्हाला प्रशिक्षण यासाठी दिलं आणि हे बरीचशी मंडळी यात तयार झालेली आहेत. गेल्या तीन वर्षापासून बापूंनी हे जे का रक्तदान शिबिर आहे ते सर्व इंडियामध्ये, सर्व भारतामध्ये एकाच दिवशी म्हणजे आजच्या दिवसाला भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी रक्तदान शिबिर आहे ते त्या ठिकाणी आज पार पडत आहे. अशा प्रकारे बाबूने, बापूने आम्हाला अनेक प्रकारच्या संध्या दिलेल्या आहेत आणि त्या संधीच्या सेवेच्या संधीमधून आम्ही आज सक्षम झालेलो आहोत.
पेण तालुक्यातील प्रसिद्ध वढाव गावाची बहिरी देवाची यात्रा सालाबादप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहात साजरी झाली. या यात्रेसाठी मुंबई, ठाणे, पुणे, कोकणासह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक मोठ्या संख्येने हजर होते. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे देवकाट्यांची स्पर्धा आणि छबिना पालखी. सोबत शेकडो भक्तगण आपल्या अंगावरती काटेरी पेरकूट मारून घेतात. यंदा तरुण मंडळींसह ज्येष्ठ मंडळी पेरकूट मारण्यात मग्न होते. यावेळी जत्रा दरवर्षापेक्षा जास्त प्रमाणात भरली होती. बहिरी देवाच्या लेपाचा महिमा पाहण्यासाठी दूरवरच्या ग्रामस्थांनी हजेरी लावली होती. चैत्र पौर्णिमेच्या एक दिवस आधी वडाव गावातील बहिरी देवाची यात्रा भरली. गावाच्या मध्यभागी असणाऱ्या बहिरी देवाच्या मंदिरातून निघालेल्या छबिन्यासोबत लोक भंडारा उधळत ढोल वादक आणि शेकडो काटेरी पेरकूट मारणारे भक्तगण तसेच पारंपरिक गीत गाणाऱ्या हजारो महिला व पुरुष गीत गात वढाव गावातून छबिना मोठे वडाव दीव गावातील नागेश्वर देवाला भेट, नंतर बहिरी देवाच्या छबिन्यासोबत दीव गावचे ग्रामदैवत श्री नागेश्वराचा छबिना काढण्यात आला. एकास एक सरस उंच उंच देवकाठी स्पर्धा पाहण्यासाठी परिसरातील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पोलादपूरकरांचं ग्रामदैवत व जागृत देवस्थान श्रीदेव काळभैरवनाथ महाराजांचा यात्रोत्सव आगळा वेगळा व वैशिष्ट्यपूर्ण असा समजला जाणारा उत्सव आहे. ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ महाराजांचा आजही शेकडो वर्षांची परंपरा व रूढी जपत यात्रोत्सव साजरा केला जातो. शनिवारी सायंकाळी सहाणेवरती श्री काळभैरवनाथ महाराजांच्या काठी पालखीचं खालुबायांच्या गजरात सायंकाळी आगमन झालं. त्यानंतर यात्रोत्सवाला प्रारंभ झाला. रात्री तालुक्यातील काटेतळी, सडवली, चांभारगणी, मोरगिरी, फौजदारवाडी, चरई, वाकण या सहा गावातील काठ्या पालख्या श्री काळभैरवनाथांच्या भेटीसाठी सहाणेवरती आल्या. यावेळी सजवलेल्या काठ्या पालख्या भाविकांसाठी मुख्य आकर्षण ठरल्या. जत्रोत्सवासाठी आलेल्या एकामागोमाग एक सहा काठ्या पालख्या सहाणेवरील प्रांगणात आल्यानंतर यात्रेतील लाखोंच्या गर्दीतून कसरतीने वाजत गाजत नाचवण्यात आल्या. यावेळी पालख्या सहाणेवरती विराजमान झाल्यानंतर सर्व गावच्या पालख्यांचं एकत्रित असण्यामुळे त्या ठिकाणचं वातावरण भक्तिमय पाहायला मिळालं. भक्तिमय वातावरणात सर्व कार्यक्रम संपन्न झाल्यावरती पहाटे पाच वाजल्यानंतर यात्रोत्सवाची सांगण्या करण्यात आली. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त माझं kokan.